आजीच्या बॅगमध्ये सापडली गन मला. तर मग पुन्हा प्रवास केला लाल परीतून आणि पोचली मी आता गावी.
काय? अरे बापरे.
घरी पोचली नाही, गेटवरती उतरली नाही, तेव्हा ह्यानी मला लगेच बघितलं आणि हा धावत आला माझ्याकडे. केवढं ते प्रेम, त्याच्याकडे काहीच अपेक्षा नाही त्याला माझ्याकडून, फक्त मी एक्झिस्ट करते आणि पाहिजे त्याला प्रेम, बस. आणि हो, हा शेजाऱ्यांचा कुत्रा आहे जो इकडेच येतो जेव्हा मी येते तेव्हा.
तर अशा प्रकारे एसटीचा प्रवास केल्यानंतर मी आली आहे इकडे प्लॉटवरती. सकाळी 6:30 वाजता पोहोचून घरी थोडं आराम करून मी लगेच आली प्लॉटवरती, कारण की मी ह्या एका व्यक्तीला भेटण्यासाठी एवढं आतुरतेने वाट पाहत होती खूप दिवसापासून.
10 ते 15 दिवस झाले आता मी ऋषिकेश आणि उत्तराखंडला होती ट्रिपवरती. पण त्यावेळेस that is गोप अष्टमीच्या एक दिवस अगोदर एक नवीन सदस्य आलेला आहे घरात आणि मला खूप असा माझा आनंद गगनात मावत नाही आहे त्याला इंट्रोड्यूस करताना.
वासू, वासू,
हा आहे वासू आणि मला माहीत नाही का, पण पहिल्या दिवशी असं वाटलं की हा माझ्या आयुष्यात काहीतरी बदल घेऊन येणार आहे.
वासू, कोण आहे?
कितीही माणसं बोलत असली तरी प्राण्यांची एक गोष्ट वेगळीच असते, ते कधीच अपेक्षा करत नाहीत, त्यांना काही हवं नसतं, फक्त प्रेम.
कोण आहे वासू? कोण आलंय? अशा प्रकारे आपण भेटायला चाललोय नंदिनीला, गोदावरीला आणि शिवाला. सुपर एक्स. अरे यार, इथली चावी. हा बघा शिवा, तू मिस केलं मला शिवा? केलं ना मिस? अरे शिवा, आठवण आली तुला माझी? अरे रे, आठवण आली तुला माझी? आठवण आली? आली माझी पिल्लू, मी तुला खूप मिस केलं.
आणि ते प्रेम तुम्ही मनापासून दिलात ना तर ते तुम्हाला दुपटीने परत देतात, शब्दांशिवाय. वासू आणि माझा हा प्रवास आता सुरू होतोय. कुठे नेईल, कधी काय घडेल मला खरंच माहिती नाही, पण मी एवढं वचन देते, इंटरनेट असो वा नसो, मी त्याचे आणि आमच्या प्रवासाचे व्हिडिओ सतत टाकत राहणार आहे.
काय केलं तू? परत कर. चाचू. शांत हो, शांत हो. ये, कुठे जायचंय तुला? खेळायचंय?
आणि हे प्राणी निशब्द असले तरी त्यांच्या मनाची भाषा कळली की तेही बोलतात. कारण हा फक्त कंटेंट नाही, ही एक अशी गोष्ट आहे जी मनाने जाणवते. तर या प्रवासात आमच्यासोबत राहा. निसर्ग, प्रेम आणि प्राण्यांचं शांत जग कसं असतं ते आपण एकत्र पाहू.
शिवा थांब.